नमस्कार लीडर्स, स्वागत आहे सर्वांचं Promise Global Industries Private Limited या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक नवीन प्रोडक्टबद्दल माहिती पाहणार आहोत आणि ते म्हणजे आपलं kintact. Kintact काय आहे, याचा वापर कसा आहे, याची वापरण्याची पद्धत काय आहे आणि हे आपण कोणकोणत्या पिकांवर वापरू शकतो, त्यासोबतच वापरण्याचे फायदे काय आहेत, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुम्हाला प्रॉपरली समजण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्या नवीन प्रोडक्टची माहिती तुम्हाला मिळेल तर ती नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला कन्व्हिन्स करण्यासाठी अडचण होते तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला कन्व्हिन्स करण्याची गरज पडणार नाही. तर आज आपण पाहतोय आपलं kintact हे प्रोडक्ट. तर kintact हे एक हर्बल एक्स्ट्रॅक्ट प्रोडक्ट आहे, ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळे हर्बल एक्स्ट्रॅक्ट याच्यामध्ये ॲड केलेले आहे. तर हे जे हर्बल एक्स्ट्रॅक्ट आहेत तर हे आपण कोणत्याही पिकावर आपण वापरू शकतो, जसं की पालेभाज्या असेल किंवा इतर भाजीपाला असेल, मिरची, टोमॅटो, फळबाग म्हणजेच डाळिंब किंवा संत्रा असेल, सीताफळ असेल, ड्रॅगन फ्रूट असेल किंवा इतर वेगवेगळे फळबाग असेल, तर या प्रत्येक फळबागावर आपण याला वापरू शकतो. त्यासोबतच तुम्ही जर नैसर्गिक शेती किंवा जैविक शेती किंवा सेंद्रिय शेती जर करत असाल तर kintact हे एक अतिशय चांगलं उत्पादन आहे तुम्हाला वापर करण्यासाठी. आता याचा वापर आपण कोणकोणत्या किडींविरुद्ध करू शकतो किंवा आपल्याला याच्यापासून फायदा काय होतो, तर सर्वसाधारण पांढरी माशी असेल किंवा तुडतुडी असतील, काही प्रमाणात थ्रिप्स असेल किंवा अळीने किंवा पतंगाने दिलेली अंडी असतील, तर काही प्रमाणामध्ये अंडी नाश करण्यासाठी सुद्धा kintact या आपल्या हर्बल एक्स्ट्रॅक्ट प्रोडक्टचा वापर करता येतो. त्यासोबतच चांगल्या प्रमाणामध्ये जी रसशोषक कीड आपल्या पिकांवर असते, खास करून भाजीपाला पिकावर खूप जास्त प्रमाणात आपल्याला रसशोषक कीड पाहायला मिळते किंवा आता एनर्जी पीक आहे कापूस, तर कापूस पिकावर सुद्धा आपल्याला रसशोषक कीड जी आहे ही जास्त प्रमाणात पाहायला मिळते. तुम्हाला जर रासायनिक फवारणी करायची नसेल तर अशा वेळेस kintact हा एक अतिशय चांगला आणि उत्तम मार्ग आपल्याला आहे. याचं प्रमाण वापरायचं झाल्यास सर्वसाधारण एक मिली ते दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपण फवारणीसाठी वापर करू शकतो. पिकाच्या क्युरेटिव्ह आणि प्रिव्हेंटिव्ह या दोन्ही अवस्थांमध्ये आपण याचा वापर करू शकतो. त्यासोबतच जर तुम्ही रासायनिक शेती करत असाल तर किंटॅक्टचा वापर नक्की करा, कारण किंटॅक्टच्या वापरामुळे जी काही पतंगांनी अंडी दिलेली असतात तर ती नाशवण्यासाठी सुद्धा kintact याचा वापर अतिशय चांगल्या प्रमाणात करता येतो. यामुळे पिकांवरील जी कीड असेल किंवा रसशोषक कीड असेल यांना नियंत्रण मिळवण्यासाठी अतिशय चांगला फायदा होतो आणि वेळही कमी लागतो. हे उत्पादन ऑर्गॅनिक असल्यामुळे याचा कोणताही रेसिड्यू आपल्या पिकांवर मिळत नाही, जेणेकरून आपल्याला विषमुक्त शेती करण्यासाठी मदत होते. तर मित्रांनो, नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.